कॉंग्रेसचे सर्वोच्च नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी अमेरिकेत जाऊन केलेल्या वक्तव्यामुळे भारतीय जनता पक्षाला एक मोठी संधी मिळाली आहे. विशेष म्हणजे भाजप त्या संधीचा लाभ घेताना सुद्धा दिसतोय. लोकसभा निवडणुकीतील अपयशामुळे खचलेल्या भाजपला या निमित्ताने आयतं कोलीत मिळालंय. गेल्या 10 वर्षांमध्ये केवळ टीकेचा भडीमार सहन करणारा भाजप rahul gandhi कसे बालिश आहेत आणि वावदूक वक्तव्य करतात एवढंच सांगू शकत होता. परंतु आता पहिल्यांदाच भाजपला आपल्या विरोधकाला मुद्द्यावर घेण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे भाजपच्या पोटात उत्साहाचे वारे वाहत असताना दिसलं तर नवल नाही. पण प्रश्न हा आहे की या संधीचा फायदा घेत भाजपा 10 वर्षांचा राजकीय डाव उलटवणार का? कारण अशाच वादग्रस्त वक्तव्यामुळे भाजपला सुद्धा नुकसान सहन करावं लागलं होतं. नेमकं काय घडलं होतं, संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. rahul gandhi नुकतेच अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले होते. rahul gandhi जेव्हा जेव्हा परदेशात अशा अधिकृत दौऱ्यावर जातात तेव्हा तेथील काही संघटनांच्या वतीने त्यांच्याशी संवादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. एरवीही चित्रविचित्र वक्तव्य करण्यासाठी प्रसिद्ध असलेले rahul gandhi अशा कार्यक्रमांमध्ये जास्तच वादग्रस्त वक्तव्य करताना दिसतात. मागे एकदा इंग्लंडला गेले असताना त्यांनी भारत हे राष्ट्र नाही तर राज्यांचा संघ आहे असं बोलून टीका ओढवून घेतली होती. अमेरिकेच्या दौऱ्यातही त्यांनी अशी 2-4 वक्तव्य केली. त्यातली एक म्हणजे शीख व्यक्तींना पगडी घालून आणि कृपाण घेऊन गुरुद्वारेत जायला भीती वाटते असं त्यांचं म्हणणं होतं. आणखी एक त्यांचं वक्तव्य होतं की जेव्हा भारतात निष्पक्षपातीपणा प्रस्थापित होईल तेव्हा आरक्षण संपुष्टात येईल. या दोन्ही वक्तव्यांवरून जो व्हायचा तो वाद निर्माण झालाच. पहिल्या वक्तव्याचा निषेध अगदी शीख समुदायाने सुद्धा केला. या दुसऱ्या वक्तव्याचा मात्र राजकीय फायदा करून घ्यायचं भाजपने मनावर घेतलेलं दिसतं. म्हणूनच देशभरात राहुल यांच्या या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी मागणी करत भाजपचे कार्यकर्ते ठिकठिकाणी रस्त्यावर उतरलेले दिसत आहेत. महाराष्ट्रातही विविध ठिकाणी भाजपचे नेते आणि कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. आरक्षण रद्द करण्याबाबत लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल त्यांनी देशाची आणि देशातील दलित समाजाची माफी मागावी, त्याशिवाय भारतीय जनता पार्टी स्वस्थ बसणार नाही असा इशारा भाजपच्या वतीने देण्यात आला. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अकोल्यात, राष्ट्रीय सचिव आमदार पंकजाताई मुंडे, मुंबई अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी मुंबईत, ग्रामीण विकास मंत्री girish mahajan, खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, आमदार संजय सावकारे यांनी जळगावात, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पुण्यात, वन व सांस्कृतिक मंत्री sudhir mungantiwar यांनी चंद्रपूर येथे, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी छत्रपती संभाजीनगर येथे, माजी खासदार व राष्ट्रीय प्रवक्त्या डॉक्टर हिना गावित आणि भाजपा प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांनी नंदुरबार येथे या आंदोलनात सहभाग घेतला. आरक्षणाच्या वक्तव्यावरून भाजप नेत्यांनी congress आणि rahul gandhi यांना घेरण्याला विशेष महत्त्व आहे. कारण लोकसभा निवडणुकीत भाजपला 400 पेक्षा जास्त जागा मिळाल्या तर हे आरक्षण रद्द करतील हा congress व मित्र पक्षांचा निवडणूक प्रचारातील मुख्य मुद्दा होता.
मागील 3 निवडणुकांमध्ये काँग्रेसला पहिल्यांदाच 3 आकडे जागा मिळाल्या. त्या यशामागे हाच मुद्दा होता. बहुतेक राजकीय निरीक्षकांनी असंच विश्लेषण केलंय. congress आणि सेक्युलर पक्षांचा प्रचार काही ठिकाणी प्रभावी ठरल्याने त्यांना यश मिळालं हे देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजप नेत्यांनी मान्य केलंय. त्यामुळे आता त्याच मुद्द्यावर rahul gandhi यांना घेरण्याची भाजपने रणनीती आखलेली दिसते. हा विषय आणखी एका दृष्टीने महत्त्वाचा आहे. भाजप हा शेटजी भटजींचा अशी टीका त्याच्या स्थापनेपासून होत आली आहे. शिवाय आरक्षणाचा विषय राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक वादविवादांमध्ये कायमच महत्त्वाची भूमिका बजावत आलाय. अशातच भाजपची मातृसंस्था मानल्या जाणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी 2015च्या बिहार विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी एक वक्तव्य केलं होतं. त्याची मोठी किंमत भाजपला तेव्हा मोजावी लागली होती. आजही भाजप ती मोजतोय. या 10 वर्षांचा सूड घेण्याची संधी भाजपला आता मिळतेय. ही गोष्ट आहे 2015ची. बिहार निवडणुकीच्या काही महिन्याआधी संघाचं मुखपत्र मानलं जाणाऱ्या परंतु संघ अधिकृतपणे मान्यता देत नसलेल्या ऑर्गनायझर या साप्ताहिकाला मोहन भागवत यांनी मुलाखत दिली होती. त्यात आरक्षणासंदर्भात एका प्रश्नाला उत्तर देताना मोहन भागवत यांनी आरक्षण धोरणाचं पुनरावलोकन करण्याची गरज व्यक्त केली होती. त्यांच्या मते आरक्षणाचे फायदे काही विशिष्ट वर्गांपुरते मर्यादित राहिले असून त्याचा योग्य लाभ सर्व गरजूंपर्यंत पोहोचत नाही. आरक्षण धोरणाच्या अंमलबजावणीचा फेरविचार करणं आणि त्यात आवश्यक बदल करणं आवश्यक आहे, जेणेकरून त्याचा फायदा खऱ्या गरजू लोकांना मिळू शकेल असं ते म्हणाले होते. मात्र हा फेरविचार सरकारने किंवा राजकीय पक्षाने नाही तर त्या त्या समाज घटकांनीच करावा हेही त्यांनी स्पष्ट केलं होतं. भागवत यांच्या या विधानाने राजकीय वर्तुळात खळबळ उडवली. आरक्षण हा भारतातील बहुतेक निवडणुकांमध्ये अत्यंत संवेदनशील मुद्दा असतोच. विशेषतः मागासलेल्या बिहारमध्ये त्याचा प्रभाव जरा जास्तच. बिहारमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीयांची संख्या लक्षणीय आहे. या समाज घटकांना आरक्षणाचा मोठा फायदाही झालाय. मुख्यमंत्री नितीश कुमार यांचा संयुक्त जनता दल, लालू प्रसाद यादव यांचा राष्ट्रीय जनता दल आणि congress या 3 पक्षांचे मुख्य मतदार हे 3 समाज घटक असल्याचं मानलं जातं. विशेष म्हणजे त्यावेळी हे तिन्ही पक्ष एकत्रितपणे निवडणूक लढवत होते. महागठबंधन असं त्यांच्या युतीला नाव होतं. केंद्रातील narendra modi यांचं सरकार येऊन केवळ 1 वर्ष झालं होतं. अशा वेळेस भागवत यांचं वक्तव्य आरक्षणाविरोधी असल्याचा प्रचार मोठ्या प्रमाणावर करण्यात आला. भागवत यांच्या वक्तव्यावर तातडीने राजकीय प्रतिक्रिया उमटल्या. बिहारमधील अनेक विरोधी पक्षांनी याचा फायदा घेत आरक्षण मुद्द्यावरून भाजपला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. विशेषतः लालू प्रसाद यादव यांच्या राष्ट्रीय जनता दल आणि संयुक्त जनता दलाने हा मुद्दा उचलून धरला. नितीश कुमार यांनी तर भाजप विरोधी भूमिका घेत महागठबंधनाच्या प्रचारात आरक्षणाचं रक्षण करण्याचं वचन दिलं. भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे आरक्षणाविरोधी असून मागासवर्गीय समाजाच्या हक्कांवर घाला घालण्याचा प्रयत्न करतायत असं चित्र निर्माण करण्यात आलं. त्या वातावरणाचा परिणाम आजही दिसून येतो. यंदाच्या लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विरोधकांनी या मुद्द्यावरून मोठ्या प्रमाणात निवडणूक प्रचारात राजकीय ध्रुवीकरण घडवून आणलं.
भागवत यांच्या वक्तव्याने ज्या सामाजिक वर्गांना आरक्षणाचा फायदा होतो त्या वर्गांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आणि त्याचा फटका भाजपला बसला. लोकसभा निवडणुकीत विरोधकांचं नरेटिव्ह प्रभावी ठरलं असं फडणवीस जे म्हणाले त्याला कारण ही पार्श्वभूमी आहे. भागवत यांच्या वक्तव्यानंतर भाजपने लगेचच यावर स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला. स्वतः पंतप्रधान narendra modi आणि इतर भाजप नेत्यांनी आरक्षण रद्द करण्याचा किंवा त्यात बदल करण्याचा कोणताही प्रस्ताव नसल्याचा खुलासा केला. मात्र त्याचा उपयोग झाला नाही. मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती आणि मुस्लिम मतदारांचा पाठिंबा मिळालेल्या महागठबंधनने मोठा विजय मिळवला. थोडक्यात बिहार Vidhansabha निवडणुकीचा निकाल भाजपसाठी निराशाजनक ठरला. कधी कधी सामाजिक मुद्द्यांवरील वक्तव्यांचा राजकीय परिणाम किती मोठा असू शकतो याचं मोहन भागवत यांचं वक्तव्य हे एक उत्तम उदाहरण आहे. ही गोष्ट भाजपला जेवढी समजते तेवढी अन्य कोणाला समजणार? कारण 2015ची ती बिहार विधानसभेची निवडणूक आणि 2024ची लोकसभा निवडणूक अशा दोन निवडणुकीत भाजपला त्याची प्रचिती आली आहे. फक्त भाजपला हा डाव उलटवण्याची संधी मिळत नव्हती, ती या निमित्ताने rahul gandhi यांनी दिली आहे. 10 वर्षांचा राजकीय डाव उलटवण्याच्या बेतात भाजप आहे. अशा रीतीने 10 वर्षांचं एक राजकीय वर्तुळ पूर्ण झालंय. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.